आज आपण लहानपणी ऐकलेली एक काऊ आणि चिऊताईची गोष्ट ऐकणार आहोत. एक असतं काऊ, एक असते चिऊ. काऊचं घर असतं शेणाचं, चिऊचं घर असतं मेणाचं. एकदा काय होतं, एक दिवशी खूप मोठा पाऊस येतो आणि काऊचं घर जाते वाहून, चिऊचं घर तसंच राहतं. मग काऊ काय करतो, तो येतो आपल्या चिऊताईकडे आणि दारावर टकटक करतो आणि चिऊताईला म्हणतो, Chiu tai Chiu tai daar ughad. चिऊताई म्हणते, थांब माझ्या बाळाला आंघोळ घालू दे. काऊ पुन्हा चिऊताईला म्हणतो, Chiu tai Chiu tai daar ughad. चिऊताई म्हणते, थांब माझ्या बाळाचं अंग पुसू दे. काऊ पुन्हा चिऊताईला म्हणतो, Chiu tai Chiu tai daar ughad. चिऊताई म्हणते, थांब माझ्या बाळाला गन पावडर करू दे. चिऊताई काय दार उघडना. आता मात्र काऊ दादाला खूप थंडी वाजू लागली आणि तो रडू लागला. काऊ पुन्हा चिऊताईला म्हणतो, Chiu tai Chiu tai daar ughad. चिऊताई म्हणते, थांब माझ्या बाळाला अंगा घालू दे. काऊ पुन्हा चिऊताईला म्हणतो, Chiu tai Chiu tai daar ughad. चिऊताई म्हणते, थांब माझ्या बाळाला झोपू दे. असं सगळं करून मग एकदाची चिऊताई दार उघडते. काऊला घरात घेते आणि शेजारीच एक चूल पेटवलेली असते. चिऊताई म्हणते, काऊ दादा तू येथे चुलीपाशी बस आणि शेक, म्हणजे तुझी थंडी जाईल, मी जरा माझ्या बाळाला पाहून येते. आणि चिऊताई घरात निघून जाते. काऊदादाच्या शेजारी शेंगाचं पोतं ठेवलेलं होतं. काऊदादाला खूप भूक लागलेली होती. तेव्हा काऊदादा त्या शेंगाच्या पोत्यातील खूप शेंगा खातो आणि शेंगाचे टरफले घरभर करतो आणि कचरा करतो. तेवढ्यात चिऊताई तेथे येते. चिऊताई काऊदादाला म्हणते, काऊदादा काय केलंसे, खूप कचरा केला, शेंगा खाल्ल्या आणि शेंगाच्या टरफल्या तर घरभर पसरून टाकल्या. तेव्हा काऊदादा हसू लागतो आणि तेवढ्यात पाऊस थांबलेला असतो. तेव्हा चिऊताईला खूप राग येतो. चिऊताई चुलीमधलं जळत असलेले लाकूड घेऊन काऊदादाच्या मागे लागते आणि काऊला म्हणते, थांब आता मी तुला मारते, तुला मी घरात घेतलं आणि तूच घरात कचरा केला, ये तू पुन्हा मग तुझ्याकडे बघते. असं करता करता काऊदादा भुरकन उडून जातो.